कोण प्रणिती शिंदे ते सांगा. अरे आम्ही चिल्लर अशा तशा माणसाला ओळखत नाही.
की अशा या अशा नासक्या आंब्यांना शिवसेनेमध्ये साहेब ठेवू नका, की अशा या अशा नासक्या आंब्यांना शिवसेनेमध्ये साहेब ठेवू नका.
सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शरद कोळी यांनी मोठा घणाघात केला आहे. प्रणिती शिंदे कोण, आम्ही त्यांना ओळखत नाही, असंही त्यांनी आपल्या एका मुलाखतीदरम्यान म्हटलं आहे. प्रणिती शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार पाडला आणि भाजपच्या उमेदवाराला साथ दिली असा त्यांनी आरोप केला आहे. काँग्रेसचे युवा नेते गणेश डोंगरे हे चांगलेच चिडले आहेत. त्यांनी शरद कोळी हा नासका आंबा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या नासक्या आंब्याला पक्षातून काढावे, शरद कोळी हा शिंदे सेनेची सुपारी घेऊन काम करत आहे असाही आरोप गणेश डोंगरे यांनी केला आहे.
शिवसेनेचे उपनेते शरद कोळी नावाच्या इस्माने काल आमच्या सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली होती. मला एक त्या शरद कोळीला सांगायचं आहे की मागच्या वेळेस सुद्धा लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस सुद्धा अशा मोठ्या नेत्यावर टीका करायची, स्टंटबाजी करून प्रसिद्धी मिळवायची. परत परत काल सुद्धा परंतु काल सुद्धा त्यांनी परत टीका केली. आपल्याला माहित असेल शिवसेनेचे काम वाढवा सोडून हे शिवसेना संपवण्याची सुपारी या शरद कोळीने शिंदे गटाने घेतलेलं मला कळालेलं आहे. आपल्याला माहित असेल शरद कोळी नावाचा हा तडीपार गुंड पोलिसांना खबऱ्या देऊन आणि पोलिसांना कोर्टाकडून पोलीस बंदोबस्त मागून स्वतःला बॉडीगार्ड घेऊन, पोलिसांचे बॉडीगार्ड घेऊन विविध ठिकाणी जाऊन मोठमोठ्या तोड्या करताना, मोठमोठ्या चोऱ्या करताना या माणसाला पूर्ण सोलापूरने बघितलंय. अशा माणसाने खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर बोलत असताना आपण स्वतः काय आहोत? आपण कधी ग्रामपंचायत निवडणूक जिंकली लढली का, जिल्हा परिषद लढली का, पंचायत समिती कधी लढली का? पहिल्यांदा या नेत्यावर बोलत असताना आपण ग्राउंड लेवलला शिवसेना वाढवतोय का याचा पहिल्यांदा आपण आत्मनिरीक्षण केलं पाहिजे. येणाऱ्या काळात शरद कोळीला त्यावेळेसही सांगितलं होतं, ज्यावेळेस तुझ्या ऑफिस समोर गाडीचे त्यावेळेस फोडण्यात येईल त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं. शरद कोळीला दुसऱ्यांदा सांगतोय, यापुढे बोलताना जरा भान ठेवा. आणि उद्धव साहेब जे शिवसेनेचे आमचे प्रमुख आहेत उद्धव साहेब ठाकरे यांना मी विनंती करतो की अशा या अशा नासक्या आंब्यांना शिवसेनेमध्ये साहेब ठेवू नका, की अशा या अशा नासक्या आंब्यांना शिवसेनेमध्ये साहेब ठेवू नका. हे लोक महाविकास आघाडी बिघडवण्याचं काम या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये करत आहेत. आपल्याला माहित असेल येणारी निवडणूक पंचायत समिती, महानगरपालिका, जिल्हा परिषद महत्वाची आहे, परंतु हा माणूस शिंदे गटाकडून सुपारी घेऊन वारंवार आपल्या महाविकास आघाडीच्याच लोकांना टार्गेट करण्याचं काम वारंवार करत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.